आमचा येणार आहे मुंबईमध्ये मोर्चा, आमच्या पाठीशी उभे राहा. अरे, आणि तेही सांगतात काय काय आमच्या महिला भगिनी पण सांगतात, मोठ्या नेत्या, मी आहे तुमच्या पाठीमागे. मला सगळ्यांना सांगायचं, मला विचारायचं आहे, कोणाच्या पाठीमागे तुम्ही राहा? मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, ज्या मागणीसाठी तुम्ही पाठीमागे राहणार असाल त्यांच्या, माझं म्हणणं नाही, मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे. परंतु आता ते जे म्हणतात की घेईल तर ओबीसी मध्येच आरक्षण घेईल, आरक्षण मिळणार नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही.
छगन भुजबळ आत्ताच का आणला, तर हे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायला, योजनाला विरोध करायला, मराठ्यांच्या कोणत्याही कामाला विरोध करण्यासाठी ही जाणून बुजून फडणवीसांनी आणलाय. ते अजितदादांवरती रोष निर्माण करायला लावायचा लोकांमध्ये, हे सुद्धा फडणवीसांचं काम आहे. आणि शिंदे साहेबांचेही लोक पूर्ण संपले पाहिजेत हीही त्याचा डाव आहे. आणि त्याच्या पक्षातले असणारे मराठ्यांचे नेते, मंत्री, आमदार सुद्धा संपले पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा वाच ठेवण्याचं काम हे फडणवीसांचंच आहे. वाद हे राज्यात फक्त आणि फक्त छगन भुजबळमुळे झालेलं आहे. सरकारनं त्याला पुढं घालून प्रत्येक वेळेस मराठ्यात आणि कुणबी, मराठ्यात आणि ओबीसी वाद लावण्याचं काम केलं. परंतु आता ओबीसींनाही लक्षात आलं आणि मराठ्यांच्या पण लक्षात आलं की हा माणूस फक्त पदासाठी येतोय. कारण आता जे मंत्रिपद घेतलं हे फक्त पदाचा भुकेलेला माणूस आहे, याला राजकारणाशिवाय सत्तेशिवाय हे दुसरं काही करत नाही. त्याला मंत्रिपद घेतलं, बाकीचे आता ओबीसी सगळे वाऱ्यावर सुटणार की त्याचेच लोक सुधरणार, ही त्याचा धंदा आहे. आणि याच्यात विशेष काय झालं माहिती आहे का बरं का, त्यापेक्षा जास्त त्याला दोष देण्यापेक्षा माझं तर आज स्पष्टपणानं म्हणणं आहे, याला सगळ्यात मोठा खतपाणी घालणारा या राज्याचा शत्रू कोण असेल तर देवेंद्र फडणवीस. हे देवेंद्र फडणवीसनी हे डाव टाकलाय. असं कोणतं संकट कोसळलं होतं की त्याला तो मला मंत्री करावं लागलं? याचा अर्थ असा होतो की मराठा समाजाच्या प्रत्येक विषयात, तो शेतीचा विषय असू द्या, योजनेचा विषय असू द्या किंवा आरक्षणाचा विषय असू द्या, याला पुढं घालून, छगन भुजबळला पुढं घालून विनाकारण वाद निर्माण करायचा, दंगली घडवायचे आणि दूषित वातावरण तयार करायचं भाषणाच्या त्याच्या माध्यमातून, ही फडणवीसांची चाल आहे. त्याला धरून एक आपण स्पष्ट सांगायचं जर ठरलं तर बघा, म्हणजे किती वेळ आली बेकार या फडणवीसनं शिंदे साहेबांवरती पण आणि अजितदादावरती पण. एकूण बघा, आत्ता अजितदादाला दाखवायला लागलं, दाखवायला लागलं. एक माजी मंत्री रुसला होता, माझं पद गेलेलं दिलं त्याला म्हणून, तर त्याला दाखवावं लागलं अजितदादाला नेऊन फडणवीसांना की बघ मी नाही दिलं. याचा अर्थ असाच होता, आम्हाला शंका येते की अजितदादांनी हे पद दिलेलं नसावं, हे फडणवीसांनी दिले त्याला, म्हणून त्या माजी मंत्र्याला बीडच्या अजितदादांनी धरून नेलंय आणि वर्षा बंगल्यावर फडणवीसांसमोर कबूल करायला लावलंय वाटतं की हे कोणी दिलं. तर त्यावेळेस फडणवीस म्हणलं असं की मीच दिलंय म्हणून. म्हणजे अजितदादांवरती रोष निर्माण करायला लावायचा लोकांमध्ये, हे सुद्धा फडणवीसांचं काम आहे. आणि शिंदे साहेबांचेही लोक पूर्ण संपले पाहिजेत हीही त्याचा डाव आहे. आणि त्याच्या पक्षातले असणारे मराठ्यांचे नेते, मंत्री, आमदार सुद्धा संपले पाहिजेत, त्यांच्यावर सुद्धा वाच ठेवण्याचं काम हे फडणवीसांचंच आहे. म्हणून आता आम्हाला तर जाहीरपणानं वाटतंय आणि मराठा समाजाने याच्यावर बारकाईनं अभ्यास करा आणि डोकं पण लावा. आत्ताच का छगन भुजबळ आत्ताच का आणला, तर हे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायला, योजनाला विरोध करायला, मराठ्यांच्या कोणत्याही कामाला विरोध करण्यासाठी ही जाणून बुजून फडणवीसांनी आणलाय. कारण फडणवीसांनी एकही संधी मराठ्यांच्या विरोधातली सोडलेली नाही. आपल्या लेकीबाळीला सुद्धा यांनी गोळ्या घालायला लावल्या, महिलांना सुद्धा घालायला लावल्या, म्हणजे यांनी लेकबाळ सुद्धा आपली सोडलेली नाहीये. मराठा आरक्षणाच्या बद्दलचं जितकं वाईट करता येईल तितकं वाईट करायचं काम सुद्धा फडणवीसांनी केलंय त्याच्या माध्यमातून, आणि त्यांनी सुद्धा दोघांनी मिळून. तुम्ही याच्याही पलीकडचा नीच वृत्तीनं, आकसानं, द्वेष भावनेनं फडणवीसांनी आणखीन एक काम केलंय, आपल्या लेकीबाळीचं कुंकू पुसलंय, मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या आहे. मराठ्यांना शहाणा व्हावं म्हणून हे सांगायला लागलो मी की बघा किती माणूस द्वेषानं बरबडलेला असावं. तर फडणवीसांनी काय काय केलंय, तर फडणवीसांनी आपल्या लेकीबाळीचं कंपाळाचं कुंकू पुसलं, 2-2 3-3 महिन्याचे लेकरं असून सुद्धा त्यांना आधार नाहीये. मराठा आरक्षणासाठी त्यांनी आत्महत्या केल्यात पोरांनी. आता घरचं कुटुंब कसं सांभाळायचं, करता पुरुष घरातला गेला तर सरकारनं 10 लाख रुपयांनी नोकरीची बोली केली होती, याच फडणवीसने ते सुद्धा रोखलंय. म्हणजे असे तुम्हाला शेकडो उदाहरणं मी या राज्यातल्या मराठा समाजाला सांगतोय. आणि सावध व्हा, भाजपामधले असणारे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री सुद्धा सावध व्हा. जाणून बुजून आपल्या मराठ्यांच्या लेकराला विरोध करण्यासाठी फडणवीसांनी आपल्यावरती जाणून बुजून याला विरोध करायसाठी लादले. कारण तशी काही राज्यात परिस्थिती नव्हती, असा काय मोठा अकाल पडला नव्हता किंवा महासंकट राज्यावरती आलं नव्हतं की ही मंत्र्याची गरजच होती. सगळ्या कॅबिनेट होत होत्या, अधिवेशनं सुद्धा होत होती, ह्योच पाहिजे. याचा अर्थ याला सगळ्यात मोठा जबाबदार फक्त फडणवीस, जातीवाद निर्माण करायला आणि दंगली घडवून आणायला. त्याला काय श्रेय घ्यायची सवय लागलेली पहिल्यापासून. ओबीसीचे दुसरे मोठे लीडर येतात, त्यांच्या त्या मागण्या होत्या, पण त्याला सवयच आहे. म्हणून आता ओबीसीनं तरी सावध होणं गरजेचं आहे. याला आणलंय फक्त वाद निर्माण करायसाठी आणि त्याला प्रतिष्ठा कमवायची, मंत्री व्हायचे ओबीसीच्या जीवावरती. ह्यो ओबीसीच्या कुठल्याही फायद्यासाठी आणलेला नाही आणि ह्यो फायदा करू शकत नाही. हे सामान्य ओबीसीने ओळखून घ्या. याला फक्त मराठ्यात आणि ओबीसीत मारामाऱ्या लावायच्या, दंगली घडवायच्या, एवढ्याच कामासाठी ह्यो फडणवीसांनी आणलेला आहे. आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त फडणवीस आहे, कारण फडणवीस कळू देत नाहीये काय करायचंय, परंतु फडणवीस त्याचे डाव सोडत नाही. जसे की आमच्या महिलांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही, त्यांच्यावरती सुद्धा हल्ले केले, मोठमोठाले जीव घेणे हल्ले केले. इतके क्रूर कृत्य या देशातल्या कुठल्याच गृहमंत्र्यांनी केलं नसेल, ते कृत्य आंतरवालीत त्यांनी घडून आणलं. लाखो पोरांवरती मराठ्यांच्या खोटे गुन्हे दाखल केले त्यांनी यांना सभा घ्यायला लावल्या या छगन भुजबळला, आणि मराठा च्या विरोधात अशा वेगळ्या भाषेत म्हणजे हत्यारं काढू, तलवारी काढू असे असे भाषणं फडणवीसांनी भुजबळला करायला लावली. आणि ह्या ज्या रोष तयार केला मराठा आणि ओबीसी, तर हे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीसनी या दोनच लोकांनी, याच्यात ना अजित दादांचा दोष आहे ना शिंदे साहेबांचा दोष आहे, त्याला हे उलट संपवायचे, कारण त्याचा आता भागलेलं आहे, सत्तेत येऊन त्याचं भागलंय. आणि हे त्यांना कळतंय मी काय बोलतोय ते, अजितदादांनाही कळतंय, शिंदे साहेबाला पण कळतंय, आणि भाजपमधल्या मंत्र्यांना आमदारांना सुद्धा कळतंय की ह्यो आपले माणसं संपवायला लागलाय. तुम्हाला जरी आत्ता मान्य नसेल तर एक ना एक दिवस तुम्हाला माझा हे शब्द 100% मान्य होणार आहे. जनगणनेचं श्रेय हे दुसऱ्या ओबीसी नेत्यांकडे जात आहे, परंतु ते ओढून घेणार. याचाच अर्थ असा आहे की गोरगरीब ओबीसीला सुद्धा तो संपू शकतो, मराठ्यात ओबीसीत वाद लावू शकतो. ओबीसींनी आणि मराठ्यांनी पुढच्या काळात सावध राहावं याच्यापासून.
हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा? कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत, कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही, कारण हे जातीवादी असणारे लोक पोसायचं काम कोण करतंय तर फक्त अजितदादा.
कावळ्याच्या शापानं गायी मरत नसतात. प्रत्येकाने आपापली अवकात राखून नेत्यांच्या बाबतीत बोललेलं बरं असतं. ज्याला काहीच माहिती नाही, अभ्यासच नाही, का दुर्दैवाने सगळे त्याच्या पाठीमागे काही दिवसाकरता गेले.